Jalgaon जिल्हा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचा कारभार गेल्या काही महिन्यांपासून बेभरोसे सुरू आहे. तात्कालीन अधिकारी श्याम लोही यांची बदली झाल्यापासून अद्याप जळगावला कायमस्वरूपी अधिकारी मिळालेला नाही. सध्या जळगावचा पदभार मोटार वाहन निरीक्षक नितीन सावंत यांच्याकडे आहे. शुक्रवारी सकाळी दहा वाजेपासून नागरिक विविध कामानिमित्त उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात आलेले होते. प्रभारी अधिकारी जागेवर नसल्याने नागरिकांनी दोन वाजेपर्यंत वाट पाहिली. काही माध्यम प्रतिनिधी त्या ठिकाणी पोहोचले असता सावंत देखील तीन वाजेच्या सुमारास कार्यालयात हजर झाले. माध्यम प्रतिनिधींनी उशिरा येण्याच्या कारणाबाबत विचारणा केली असताना त्यांनी बैठकीसाठी नियोजन भवनात गेले होते असे सांगितले. काही वेळाने माध्यम प्रतिनिधींनी सावंत यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी नकार तर दिलाच, शिवाय उर्मटपणाची भाषा वापरली. जळगाव उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाबाबत सर्वच आलबेल सुरू असून एकही लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. सावंत प्रतिक्रिया देत नसल्याने आरटीओ विभागाची प्रतिमा मलिन होत आहे. तुम्हाला जे करायचे ते करा अशा भाषेत त्यांनी माध्यम प्रतिनिधींशी भाषा केली. निवडणुकीच्या तोंडावर तरी जळगावला न्याय मिळणार का आणि अशा अधिकाऱ्यांना त्यांच्या जागी पाठवले जाणार का असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहे. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.